मी डॉक्टर प्राजक्ता घाटे, SuKhayu Ayurved आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. या आधीच्या केसमध्ये आपण कॉर्ड कॉम्प्रेशनमुळे बेड रिडन झालेल्या पेशंटमध्ये 15 दिवसाच्या पंचकर्मानंतर झालेल्या ट्रीटमेंटचा रिझल्ट पाहिला. आता दुसऱ्या केसमध्ये पंचकर्माचा कसा फायदा झाला हे पाहणार आहोत. सदरचे पेशंट हे डायबेटीसमुळे होणाऱ्या साईड इफेक्टमुळे त्रस्त होते. डायबेटिक न्यूरोपॅथीमुळे त्यांच्या पायांना बधिरता आली होती, पाय जड झाले होते, पायांना मुंग्या यायच्या, पायातील सेन्सेशन लॉस झाले होते. त्याच्यामुळे पायात चप्पल धरण्याची ग्रीप कमी झाली होती. लादीवरून चालताना पाय जाड जाड लागत होते, जाड पाय वाटत होते. त्याचप्रमाणे त्यांना गाऊटच्या व्याधीमुळेही सर्व सांध्यांना सूज आली होती, सांधे गरम व्हायचे, हा त्रास होता. सदर पेशंटना आम्ही 5 वर्षापूर्वी पंचकर्म केले होते. त्यानंतर त्यांना डायबेटिक न्यूरोपॅथी व गाऊट या दोन्ही त्रासांपासून मुक्ती मिळाली. आजपर्यंत त्यांना कोणताही त्रास झालेला नाही. याचा अनुभव ते प्रत्यक्षात सांगत आहेत, ते आपण ऐकूयात.
माझं नाव गणपत नामदेव तारवे, मी राहणार हातखंबा. माझ्या हातापायांना शुद्ध नव्हती, बधिरता होती. त्याच्यानंतर मला गाऊट मोठ्या प्रमाणात होता. पण घाटे साहेबांच्या पंचकर्म SuKhayu Ayurved पंचकर्म इथे मी पंचकर्म करून घेतलं. त्याच्यानंतर मला आज 5 वर्ष पूर्ण होत आहेत, काहीच त्याचा त्रास नाही. मी पूर्णपणे बरा झालेला आहे. घाटे साहेबांचे आभार मानतो.